रामकृष्ण हरी माऊली. पंढरीच्या दिशेनं निघालेला आळंदीपासून, तुकोबारायांपासून किंवा पंचक्रोशीतून, महाराष्ट्रभरातून निघालेल्या पालखींचा मुक्काम विसावा असं करत करत पुढच्या अगदी काही टप्प्यामध्ये पंढरीची वारी आणि पांडुरंगाचे चरण सर्वांच्या नजरे दिसत आहेत. सध्या आपण ज्या ठिकाणी आहोत, आपण मागे पाहू शकता, संतांचा मेळा थोडासा विसावा आणि पुन्हा एकदा धावाधावा असा प्रसंग सुरू आहे. माझ्यासोबत अर्थातच हार्दिक दादा आहे, महाराष्ट्राच्या मनामनात ज्यांना घर केलं आपल्या अभिनयानं. दादा, मनापासून स्वागत. आज एक नवीन भूमिका बजावताय, काय सांगाल त्या भूमिकाविषयी?
खूप छान वाटतंय खरं तर. महाराष्ट्र शासनामुळे खरं तर हा योग आला असं म्हणायला हरकत नाही. आपण म्हणतो ना वारीत जायचं असतं, वारीत जायचं असतं, तो योग कधी येईल, योग कधी येईल. मला असं वाटतं ते सगळं परमेश्वराच्या हातात असतं.
निश्चित निश्चित.
त्याचा जोपर्यंत हाक बुलावा येत नाही, त्याची हाक येत नाही, तोपर्यंत आपला धावा जो होत नाही किंवा आपण चालायला सुरुवात करत नाही.
बुलावा येत नाही, होत नाही,
आणि जोपर्यंत आपण चालायला सुरुवात करत नाही तोपर्यंत धावा हा होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
धावा म्हणजे आपण एखाद्या गोष्टीच्या मागे धावतो. सो मला असं वाटतं की म्हणजे आज महाराष्ट्र शासनाने एवढं मोठं पाऊल उचललेलं आहे की आरोग्याची वारी पंढरीच्या दारी.
वा वा,
तर म्हणजे त्यांचं म्हणणं काय असेल की तुम्ही वाईटाचा, आपण नेहमी परमेश्वराकडे का जातो किंवा माझ्यापासून जे काय वाईट झालं असेल ते सगळं दूर कर आणि माझ्या आयुष्यात चांगल्याची सुरुवात कर.
ते दूर कर बाबा.
पण आयुष्यात आजूबाजूला गोष्टी वाईट घडतच असतात, पण आपल्या शरीराच्या आतमध्ये सुद्धा काही वाईट गोष्टी घडत असतात.
डेफिनेट.
म्हणजेच काय तर आपण एखाद्या वाईट सवयींच्या मागे धावत असतो. तर हा सगळा धावा सोडून मला असं वाटतं माऊलीचा धावा जर आपण धरला किंवा चांगल्या आरोग्याचा धावा जर आपण केला तर आपलं आयुष्य सुखकर अजून चांगलं होईल.
वा, क्या बात है.
आणि आपल्याकडून आपल्या बाजूची जी मंडळी असतील ना ते सुद्धा धावा करतील, ते पण आरोग्याचा.
Definitely.
कारण आपण जर चांगला असू तरच आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. कारण की नेहमी म्हणजे आता तुम्ही उल्लेख केला घराघरात पोचलेला राणादा आहे, तर राणादा नेहमी म्हणायचा की आपण फिट तर आयुष्य हिट.
Yes it.
त्यामुळे आपण फिट राहणं फार गरजेचं आहे. मग ते कुठल्याही माध्यमातून असू दे, तुम्हाला चालायला आवडतं, तुम्हाला व्यायाम करायला आवडतं, तुम्हाला गाणं ऐकायला आवडतं, गाणं गायला आवडतं, काही करा.
वा,
कारण तुम्ही जोपर्यंत अंतःकरणाने शुद्ध होत नाही तोपर्यंत तुम्ही निरोगी होऊ शकत नाही.
डेफिनेटली.
आणि त्यामुळे मला असं वाटतंय की हा एक सुंदर मार्ग आहे की आपण नामस्मरण करत राहायला हवं. आपण आई वडिलांचं नामस्मरण करा, तुम्हाला ज्यांचं नामस्मरण करायचं ते करा, विठ्ठलाचे, माऊलीचं ज्यांचं नामस्मरण करायचं ते करा. आणि मला असं वाटतं की एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घ्या, तुमचा एक ऑरा पॉझिटिव्ह करा.
वा,
इथे मला सांगा कुठेही फिरताना असं वाटतं का अरे यार नको मी आता जरा बसतो, असं वाटतच नाहीये, नाहीच आहे.
मळगट आली किंवा दमलेत, थकलेत,
म्हणजे प्रत्येक माऊलींचे चेहरे जर आपण बघितले तर असं वाटतं की त्यांच्यातच पांडुरंग आहे, पॉझिटिव्ह वाईब दिसतात.
पॉझिटिव्ह वाईब्स दिसत आहेत तिथं.
आणि म्हणजे परमेश्वरानेच सांगितलंय की इथे कुठे परमेश्वर शोधण्यापेक्षा तो माणसामध्ये शोधा.
माणसात शोधा
आणि हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर मला असं वाटतं की प्रत्येकाने एकदा वारीत येणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. वा, मी अगदी प्रश्न म्हणजे अभिनय क्षेत्रामध्ये आहातच, पण आज वारीमध्ये कुठल्या टप्प्या माऊली दिसले, माऊली भेटले असं वाटतं, काय अनुभूती तुमची?
अंगावरती शहार आला, खरंच सांगतो. म्हणजे आल्यानंतर कसं होईल, काय होईल, ही पहिले धाकधूक होती.
धाकधूक होती.
पण मला असं वाटतं की आपण काहीच नाही आहोत या सगळ्या पुढे. म्हणजे हे जर 100% असेल तर आपण कुठेतरी 0.000001% आहोत. पण हेच आशीर्वाद आहेत खरं तर. आणि मला असं वाटतं खूप शिकण्यासारखं आहे की आपली परंपरा काय, आपली संस्कृती काय, प्रत्येक जण हा ते टिकवण्याचा प्रयत्न करतोय की आणि प्रत्येक जण नुसतं म्हणजे कोणतरी तुळशी वृंदावन घेऊन जाते, कोणी विठू माऊलीची मूर्ती डोक्यावरती घेऊन जाते, ते हे डोक्यावरती घेऊन जात नाहीये. हे जे त्यांनी डोक्यावरती घेतलेलं ओझं आहे, हे काय आहे, हे आपलं आहे आणि आपण ते ओझं पेलवलं पाहिजे आणि ते पेलवण्याची ताकद फक्त आणि फक्त हे परमेश्वर देऊ शकतो.
वा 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 वा.
सो हे त्याचं प्रतीक आहे मला असं वाटतं. आणि इथे आल्यानंतर तू कुठला मी कुठला हे नाहीये, म्हणजे तुम्ही कुठेही जा, मला मी आल्या आल्या पहिले प्रश्न, या ना जरा म्हणजे प्रसाद घेता का, म्हणजे त्यांनी आधी ओळखलंही नव्हतं, कारण की माझा जरा आता राणादा बारीक झालेला आहे, सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, पण म्हणजे असं कुठेच नाही, या ना जेवा ना प्रसाद घ्या ना.
प्रसाद घेता का? हा, गेट हो.
हा जो एकोपा आहे ना, हा एकोपा मला असं वाटतं की हा भक्तिरसामध्येच दिसतो, हा इतर दुसरीकडे कुठेही दिसत नाही.
वा,
सो मला असं वाटतं की प्रत्येकाने या, मी कळकळीची विनंती करतो आणि चांगल्या आरोग्याचा, चांगल्या गोष्टींचा तुम्ही दावा करा, जेणेकरून परमेश्वर सदैव तुमच्या पाठी राहतील आणि परमेश्वर द्यायलाच बसलेत.
डेफिनेटली.
फक्त आपण जर चांगल्या गोष्टींचा दावा केला तरच देणार आहे.